साहेबांना ऐकलं होतं उमदीच चांगलं नियंत्रण समजलं होत आराबा पण एक खात्रीशीर हाय का माझी विभागाच्या आत्म्याच्या कार्यक्रमात शिकवून आले ती अरे लगाच्या नय सोपा मी कसं करतो या ती कापड्यांचा वापर करून शाश्वत व पर्यावरणपूरक उमणी किड नियंत्रण याविषयी माहिती घेणार आहे यासाठी लागणारे साहित्य एक समान उंचीच्या तीन फूट लांबीच्या चार बांबूच्या खाट्या दीड बाय दीड मीटर आकाराचा पिवळा प्लास्टिक कागद वायर होल्डर बल्ब पाणी व शंभर मिली जडके ऑइल कृती आपल्या शेतामध्ये कडुलिंबाच्या किंवा बाबळीच्या झाडाखाली एक बाय एक मीटर आकाराचा एक फूट खड्डा खोल घेऊन त्यामध्ये पिवळा कागद टाकून ऑइल मिश्रित पाणी भरून घ्या खड्ड्याच्या जा चारी बाजूला बांबूच्या काट्या उभ्या करून मध्यभागी बल्ब लावून घ्यावा आणि सायंकाळी सहा ते आठ या वेळेत बल्ब सुरू करून ठेवल्याने किडीचे धुंगेरे प्रकाशाकडे आकर्षित होतात व पाण्यात पडून मरून जातात त्यामुळे होमणी किडीचे निय जीवनक्रम खंडित होऊन होमणी नियंत्रणास मदत होते इतर लय सोपं आहे की आणि हे होमणी बंदोबस्तासाठी वरदानच आहे की भो रामो होमणी किडीचा बंदोबस्त असतो उसाचा पीक तुम्हाला येईल आरे मा, जमेल का काय झालं केल्याने समजा आधी करून तर बघा अरे रामो यात पण काय आरलं तर आत्मविभाग आहे की आपल्या मत्तीला प्रकाश सापडे पाव